एक खूप टेन्शन असतं टेलर लोकांना की अगदी कमी वेळेत सगळ्यात जास्त काम कसं होईल का, तर एक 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 कटिंग करत बसलं तर खूप वेळ होतोय. तर कसं कटिंग करायचं जे नवीन आहेत त्यांच्यासाठी आहे तर हे जास्त तर हो काय एक दोन तीन चार असे चार पीस आहेत. तर मी काय केलेले आहे इथं असं हे सगळे अगदी व्यवस्थित इथं जुळवायचे आहेत हे असे सगळे काट आणि असे बरोबर ह्या साईडनं आपण जुळवून असे पिना लावून घ्यायचे. तो काय मी लावलेले आहेत. तर हे अगदी बरोबर काट जुळवायचे. आता हा सगळ्यात जास्त प्रॉब्लेम कुठं फक्त येतोय, फक्त हा भागाला ह्या भागाला येतोय. हे भाग काय तुमच्या इकडं तिकडं ह्याच्यात होऊन जातं, इथंही कटिंग होते त्यामुळे इथं पण काही विषय येत नाही, बाहीचं पण इथं एक्स्ट्रा असतं त्यामुळे पण इथं काही प्रॉब्लेम येत नाही, इकडं पण येत नाही आणि इकडं पण इकडं पण येत नाही. फक्त मेन ह्याच्यामध्ये आहे की हा मागचा भाग आहे, इथं गळ्याचा आकार आहे, ह्याच्यामध्ये जास्त झालं तर कमी करता येत नाही आणि कमी झालं तर जास्त करता येत नाही. त्यामुळे फक्त हिथून हिथपर्यंतची जास्त काळजी घ्यायची. शक्यतो तुम्हाला जर वाटलंच तर हिथं अजून एक तुम्ही हा कपडा व्यवस्थित जुळवून हिथं अजून एक पिन लावली तरीसुद्धा चालतंय. बाकी तुम्हाला कुठंही भिण्याची काहीही गरज नाही. तुम्हाला हे दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही कटिंग केलं तर एकदम एक नंबरमध्ये कटिंग होणार आहे. तर चला पाहूया कसे कटिंग करायचं आहे. हे अशा पद्धतीने मी हे सगळं ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल हे पूर्णपणे असं मी चॉकनं आखून घेतलेलं आहे. तर आता हे कटिंग करायचं आहे आणि अशा पद्धतीने कटिंग केल्यानंतर ना कसं होतं आपला खूप वेळ वाचतो आणि पटदिश होतं. हे फक्त कधी होतं, एकाच मापाचे ब्लाऊज असतात त्यावेळेला, इतर अदरवाईज होत नाही. त्यामुळे असं काही गोड गैरसमज करून घेऊ नका, प्रत्येक वेगवेगळ्या मापाचं होईल, हे एका मापाचं आहे त्यामुळे होत.